नमस्कार, रामकृष्ण हरी. कसं काय चाललं आहे? आज आपल्याला माहिती द्यायची आहे सिडकोच्या एका प्रोजेक्टबद्दल. तो प्रोजेक्ट आहे इकडचा सेक्टर सतरा कळंबोलीचा, कळंबोली रोडपालीमधला. भरपूर लोकांचा मला मेसेज आला होता, म्हणत होते की अरे भाऊ तुमच्या इकडे प्रोजेक्ट आहे सिडकोचा, कसा आहे काय, जरा व्हिडिओमध्ये माहिती द्या. बरं म्हटलं ठीक आहे, चला व्हिडिओमध्ये आपण थोडीफार याची माहिती घेऊ. तर मी थोडासा आता लांब जाऊन व्हिडिओ काढतो याचा, त्या प्रोजेक्टच्या मी समोरच आहे, ठीक आहे. आणि एक मिनिट, कॅमेरा जरा पुढे घेतो. तर हा समोर दिसतोय तो आहे सिडकोचा आपला प्रोजेक्ट अपकमिंग. एक ऑलरेडी तयार झाला आहे त्या कोपऱ्यात आहे आणि हा नवीन तयार होतोय. दिवाळीच्या मुहूर्तावरती इथली साडेसात हजाराच्या आसपास सोडत आहे. किंमत जवळजवळ बेचाळीस लाख रुपये. जर तुमच्या नावावरती सिडकोची घरं नसतील तर सिडको किंवा कुठलीच घरं नसतील तर अडीच लाख रुपये माफ होतील. ज्यांना कुणाला अप्लाय करायचं आहे त्यांनी अप्लाय करू शकता. बेचाळीस लाखाच्या आसपास किंमत आहे याची, ठीक आहे. आणि आतमध्ये नक्की कन्स्ट्रक्शन कसं आहे काय, ॲक्च्युली एल अँड टीचं कन्स्ट्रक्शन आहे. मी अजून एका घरात गेलो होतो इकडच्या. तर मग आता या प्रोजेक्टबद्दल खास काय, तसे तर भरपूर प्रोजेक्ट आहेत तो सिडकोचे, मग याच्यात काय खास आहे? तर याच्यात आपण बोलू शकतो की इथे ह्या बिल्डिंगच्या खालीच बस स्टॉपचा प्लॅन आहे. जो खालचा जो एरिया आहे ना बिल्डिंगच्या खालचा ग्राउंड फ्लोअरचा, तिकडेच बस स्टॉपचा प्लॅन आहे. बसेस डायरेक्ट आतमध्ये घुसतील. त्याच्यानंतर नवी मुंबई पोलीस हेडक्वार्टर्स इथनं जवळच आहे, अगदी काही पावलं चालायच्या अंतरावरती नवी मुंबई पोलीस हेडक्वार्टर्स आहे, मुख्यालय. त्याच्यानंतर डीमार्ट, डीमार्ट आहे पाच ते सहा मिनटाच्या अंतरावर. तिकडं तिकडनं अजून बाजूलाच आहे बालाजी इंटरनॅशनल स्कूल आहे. जरा महागडं आहे, सामान्य कुटुंबाला परवडणार नाही, लाखभर रुपये फीज आहे, पण तरी पण कोणाला टाकायचं असेल तरी टाकू शकतो. बाकी अजून भरपूर साऱ्या शाळा वगैरे आहेत. आणि एक मायनस पॉईंट म्हणजे या एरियातला तो हा आहे जो मी एक्सपिरियन्स करतो सध्या, ते संध्याकाळच्या वेळेत, रात्रीच्या वेळेत इकडच्या ज्या तलोजाच्या ज्या कंपनीज आहेत त्या धूर सोडतात आणि त्याचा वास येतो आहे. ठीक आहे, गव्हर्नमेंटने ऑलरेडी काही कंपनीज बंद केलेल्या आहेत आणि अजून ज्या काही एक दोन बाकी असतील त्या पण बंद करायचा प्लॅनमध्ये आहे. तर त्याचा थोडा वास येतो. ठीक आहे, धुरकट हवामान दिसतं आणि थोडा वास येतो त्याचा, तेवढा एक मायनस पॉईंट आपण बोलू शकतो इकडचा. बाकी प्रोजेक्टची क्वालिटी वगैरे चांगली आहे. आता इकडे सॅम्पल फ्लॅट वगैरे नसणार आहेत. ठीक आहे, हा इकडचा कोपऱ्यातला एक रस्ता आहे आणि मागं समोरच्या रस्त्यावरून मी काढलं होतं. तर ओव्हरऑल हा प्रोजेक्ट चांगला आहे. जो धुराचा वास आहे तो मला वाटतं काही दिवसानंतर कंपनीज एक दोन राहिल्या त्या बंद केल्यानंतर तो पूर्ण बंद होईल. ठीक आहे, चला. तर असा होता आपल्या पाठीमागचा सिडकोचा प्रोजेक्ट. अजून कोणाला काय काय माहिती हवी असेल त्यांनी मला मेसेज करा, जे काय तुमचे प्रश्न असतील ते. ठीक आहे, चला, धन्यवाद, बाय बाय.